शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. फक्त एकोणीस दिवसाचा वांगी प्लॉट आहे, कसा सेट झाला बघा. दिसायला का आता मी इथलं वांगी दिसायला काय? फक्त एकोणीसावा दिवस आहे, सहा अळवणी आणि फक्त दोन स्प्रे घेतलेले आहेत. दिसायला क्लिअर? फक्त एकोणीसावा झाला शेतकरी मित्रांनो, एकोणीसावा दिवस आहे बघा. वांगी लागत सेट झाल्या पूर्ण. जे आपण अळवणीचा आणि स्प्रेचा आणि ड्रीप रसायन आणि डबल लाईनचं जे नियोजन केलं होतं ते परफेक्ट नियोजन बसलेलं आहे. आता ह्याच्या टेम्परेचरमध्ये पण जबरदस्त मेंटेन झालेलं आहे शेतकरी मित्रांनो प्लॉट. व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. हळू आवाजात बोलाल तुम्ही. आवाज आता बघ बरं कसा आला क्वालिटी. लाईव्हच्या माध्यमातून दाखवलं शेतकरी मित्रांनो आपल्याला फक्त एकोणीस दिवस झालेले आहेत. नागाळी व्यवस्थापनात एक महत्त्वाचे जे आपण बाबीचा वापर केला त्याचा शंभर टक्के आपल्याला रिझल्ट आलेला आहे. कुठेही नागाळीचा नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना आता मेजर समस्या आहे टॅमॅटो वेलवर्गीमध्ये दोडका, कारली, नागाळी समस्या. नागाळी समस्याला जे नियोजन करायचं आहे ते ड्रीपमधून पण करायला आहे, ड्रेंचिंगमधून पण आपल्याला द्यायला पाहिजे आणि स्प्रेमध्ये पण द्यायला पाहिजे. आता आपल्या प्लॉटमध्ये कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही, कुठल्याही किडीचा प्रादुर्भाव नाही. फुटवे पण कसे निघालेत बघा शेतकरी मित्रांनो. परफेक्ट नियोजन आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे बघा. पूर्ण व्हिडिओच आपण केले, सिरीजच केलेले आहे. वांगी लागणीपासून लागण कशी करावी, काय करावी. हे बघा आता झाड फुटवं काढायला पण शेतकरी मित्रांनो सुरुवात केली आहे.
वांगी लागण कशी बसल्यात जर आवडलं तर लाईक करा व्हिडिओला. जे शेतकरी आता वांगी लागण करणार आहेत, कितीनंतर जे लागण्याचं नियोजन आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. सध्याला आता शेतकऱ्यांचे भरपूर आपल्याकडे आता प्लॉट बुक झालेले आहेत. तर लाईव्हमध्ये बघणार शेतकरी वांगीची लागण करणार असेल त्यांनी कमेंट करून सांगा लागण लागण करणार आहे का, आणि आपली लागण कशी सेट झाली ह्याचा पण जरा कमेंट करा. पण डबल ड्रिपचं नियोजन केलेलं आहे बघा, झाडाच्या ह्या साईडला एक, झाडाच्या ह्या साईडला एक. एकोणीसाव्या दिवशी कळीला सुरुवात झाली शेतकरी मित्रांनो, एकोणीसाव्या दिवशी कळीला सुरुवात झालेली आहे. परफेक्ट नियोजन झालेलं शेतकरी मित्रांनो. परफेक्ट नियोजनसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जे शेतकरी कोण वांगी करणार त्यांना वैयक्तिक पण कन्सल्टिंग केलं जाईल. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असेल तर आपण यूट्यूब व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमच्या प्लॉटचे फोटो शेअर करा. त्याला शंभर टक्के वांगी पिकातील काही अडचणी असतील त्याचं पूर्ण तुमच्या शंकेचं निराकरण केलं जाईल. कळीला सुरुवात झाली. फुटवे बघा तळातून. सुरुवातीच्या टप्प्यात नागाळी, शेंडाळी, नंतर फळ पोखरणाऱ्या अळी याच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर आपण एक सुंदर सुंदर जे आपला प्रॅक्टिस आहे त्याच्या माध्यमातून आपण जे आपल्याला अडचणी आल्या आहेत आणि आता आपण त्या अडचणीवर निवारण क निराकरण करू शकतो शेतकरी मित्रांनो. ड्रीपमधून आपण त्याला व्हॅल्यूम प्लॅक्सी दिली ती आपण ह्याच्यासाठी नागाळीसाठी, पण ती कितव्या दिवशी दिली पाहिजे, काय दिली पाहिजे, हे परफेक्ट नियोजन झालं पाहिजे. त्याचे सुंदर रिझल्ट म्हणजे सुंदर रिझल्ट आहे. कुठल्याच आपल्यावर आता म्हणजे कीटकाचा प्रादुर्भाव नाही, पांढरी माशी, थ्रिप्स ब्रिप्स.
कुठल्याच कीटकाचा प्रादुर्भाव नाही. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला पहिल्या आळवणीमधून आणि शेवटाच्या आळवणीमधून एक जबरदस्त दोन औषधाचा वापर केला होता. त्या औषधाचे एवढे सुंदर रिझल्ट आलेत नागाळीसाठी. सुरुवातीच्या म्हणजे पहिल्या आळवणीचा, पहिल्या आळवणीमध्ये काय आहे की आपण औषधं घातली होती आणि शेवटाच्या सहाव्या आळवणीमध्ये काय घातली होती. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ जाऊन बघा. तुमच्या शेतीत प्रत्येक भाजीपाल्यात वापर केला तर त्याचा सुंदर रिझल्ट येतो. ज्या पहिल्यामध्ये आपण ॲक्ट्रा टाकला होता आणि शेवटाच्यामध्ये आपण व्हॅल्यूम प्लेक्स टाकली होती. पण ते कशा पद्धतीने टाकलं, काय टाकलं, ह्याचं सुंदर मार्गदर्शन आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. जे शेतकरी आता लाईव्ह व्हिडिओ बघत आहेत त्यांना कसे व्हिडिओ क्वालिटी आल्या आणि आपल्या प्लॉटचा आठ एकोणीसाव्या दिवसाच्या मानाने झाडाची कशी ग्रोथ आहे काय, जरा कमेंट करून सांगा, म्हणजे पुढील माहिती सांगण्यास मला पण जरा मजा येते. व्हिडिओ कुठून बघत आहेत त्याची पण जरा कमेंट करा. काय वांगी पिकामध्ये पाणी व्यवस्थापन एक महत्त्वाचा टप्पा आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या टप्प्यात जर भरपूर पाणी दिलं म्हणजे झाडाची वडाची कॅपॅसिटी कमी असल्याने आपण भरपूर पाणी दिलं त्यात बी आपल्याला बरेच नुकसानकारक गोष्टी होऊ शकतात. म्हणजे मर लागणं सगळ्यात मेजर प्रॉब्लेम आहे पहिल्या टप्प्यात मरीचा. त्याच्यासाठी एकदम परफेक्ट नियोजन पाहिजे बघा. पाणी नियोजन कसं पाहिजे ह्याच्यावर जरी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर सांगा, कमेंट करा, मी त्याच्यावर बी तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित करून टाकतो. भरपूर पाणी झालं तर मरीचं एक भयानक समस्या आहे शेतकरी मित्रांनो. आणि मर लागू नये म्हणून पण एक त्याचं एक आळवणीच्या माध्यमातून आपण शेवटाला रेडोमिल गोल्ड आठ टक्क्याचं दोन ग्रॅमनं दिलं तर व्हॅल्यूम प्लेक्सी शंभरला पन्नास मिली आणि वेलाग्रो कंपनीचं विवा एक सुंदर आळवणीचं नियोजन आहे बघा. शेवटाची आळवणी घेतला तर शंभर टक्के मरीला कुठल्याही असू दे, टॅमॅटो असू दे, शिमला मिरची असू दे, कुठलंही पीक असू दे, मरीसाठी एक नंबर नियोजन आहे बघा ते. त्यातमध्ये सगळंच होतं, बुरशीनाशक, ह्युमिक ॲसिड आणि व्हॅल्यूम प्लॅक्सी नागाळीचं एका आळवणीमधून सगळं नियोजन होतं शेतकरी मित्रांनो. एकोणीस दिवसाच्या मनानं लागण कशी सेट झाल्या जर कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर आपण असेच भाजीपाल्यातील प्रामुख्यानं वांगी पिकातील जबरदस्त व्हिडिओची आपली सिरीज चालू आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आणि तुमचं जास्तीत जास्त जे वांगी उत्पादक शेतकरी करणार आहे त्यांचे जास्तीत जास्त कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त कसं उत्पन्न काढता येईल ह्यासाठी आपण मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे तुमचा लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या आणि कमेंट करून सांगा. मर्यादितच प्लॉटला आपण कन्सल्टिंग करणार आहे शेतकरी मित्रांनो. सध्याला आता भरपूर तरी पण प्लॉटची बुकिंग झालेली आहे. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला फोटो टाकल्यानंतर सुंदर नियोजन आपण आता आळवणीचं आणि शेड्यूल करून दिलेलं आहे शेतकरी. सुंदर सुंदर रिझल्ट आलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे पारंपरिक वाण असल्यामुळे नर्सरीवाले एक दोन दोन सरासरी प्रत्येक झाडे डबलच असतात शेतकरी मित्रांनो. आपल्या इथं या चमक कुडची जे वाण आहे त्यात प्रत्येक ह्याच्यात आपले एक दोन एक दोन रुपये. आता बऱ्याच व्हिडिओला कमेंट आले, तुम्ही डबल डबल रोप का टाकलेला आहे? तर नर्सरीवाल्यांची ते चमक कुडची म्हणून आम्ही लावतो ते डबलच प्रत्येक काडी डबल आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक ह्याच्यात डबल काडी जे आपण आपल्या अनुभवाप्रमाणे जे आपल्या ह्याच्यात वापर केला त्याचा सुंदर रिझल्ट आलेले आहेत बघा. आता झाडाचा फक्त एकोणीसाव्या दिवसाचा आहे. तळातून अहो काय फुटवे, हे पानावर आता ग्रोथ बघा, याच्यावर काळुकी चकाकी आहे, निघणारे फुटवे. त्यामुळे असे सुंदर मार्गदर्शनासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही जे कोण वांगी घेणार उत्पादक आहेत त्यांचे पूर्ण प्लॉट आपल्याला कमेंट करून सांगा, तुमचा नंबर त्याच्यावर मी कॉन्टॅक्ट करतो. सध्याला आपल्याकडं प्लॉट बुकिंग चालू आहेत. म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कमेंट करून तुमचे नंबर टाका. हवं का फुटव्याची क्वालिटी कशी आहे बघा शेतकरी मित्रांनो. एकोणीसाव्या दिवशी आपला प्लॉट पूर्ण आपला कळीला धरालेला आहे आणि कमीत कमी खर्चात फक्त आपण याला दोन औषध मारलेले आहेत, एकदा ड्रिपनं रसायन सोडलेलं आणि सहा अळवणी केलेली शेतकरी मित्रांनो. वांगी पिकाला असं काय पहिल्या टप्प्यात भरपूर खर्च करावा असं काय लागत नाही. एक जे लिमिटेड म्हणजे ज्याला परफेक्ट रिझल्ट आहे त्या औषधाचा वापर केला तर असं हे औषध मारलं पाहिजे ते मारलं पाहिजे अशी काही विशेष तर काही गरज मला वाटत नाही. आणि रिझल्ट तुमच्या समोरच आहे. काल आपण एक बूस्टर डोस पहिल्यांदाच सोडला आहे आपण ह्याला वांग्याला, त्याचा जबरदस्त सुंदर रिझल्ट आहेत. काम्पो कंपनीचे तिन्ही प्रोडक्ट वापरलेत, ते पण आपण शॉर्टच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ टाकलेलाच आहे.
सुंदर एकदम रिझल्ट आहेत बघा. तेरा तेहतीस तेरा हे आपण एकरी दीड किलो आणि एन ट्वेंटी वन दीड किलो आणि त्यांचं ब्लॅक एसेल साडेसातशे मिली हे ड्रिपनं पहिल्यांदा आपण ड्रिपनं सोडलेलं आहे. आणि सातव्या दिवशी एक रॅली गोल्ड पन्नास अंडी पन्नास पाच किलो गुळ ह्याचं पण आणि पाच ताक पाच लिटर हे बारा तास भिजवून ड्रिपनं सोडेल, त्याचा पण व्हिडिओ केलेला. सुंदर रिझल्ट आला शेतकरी मित्रांनो. अपटेक महत्त्वाचा आहे. जे आपण खतं टाकतो आपल्या रानात जे अवेलेबल आहे ते अवेलेबल करून पण आपण झाडाला दिलं पाहिजे अपटेकच्या हे माध्यमातून. व्हिडिओ क्वालिटी कशी आहे जरा कमेंट करून सांगा. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. असेच वांगी पिकातील सुंदर व्हिडिओची आपल्या सिरीजच चालू आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल याचा पूर्ण विचार करूनच आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. वांगी पिकातील सर्व व्हिडिओ आहेत शेतकरी मित्रांनो. फळ पोखरणारी अळी, शेंडा अळी, कुठला औषध मारल्यानंतर फुलकळी येते काय, त्याचे सुंदर सुंदर व्हिडिओ आपण केलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला व्हिडिओ येतच राहतील, पूर्ण सिरीजच आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जरा कमेंट करून सांगा. हो का, फुटवे कसे असतात, कुठेही नागाळीचा प्रादुर्भाव नाही. नागाळीसाठी आपण काय व्यवस्थापन केले हे आता लाईव्हच्या माध्यमातून सांगितलंच आहे. ज्या शेतकऱ्यांना कुणाला नागाळी समस्या जास्त जाणवत आहे ते प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो काम करून घ्या. आल्यानंतर आपण काय करू शकत नाही, मारू शकतो पण ते पान खराब होते आणि पान खराब झाले की त्या नागाळी पूर्ण पान भरून फिरली की ते पानाचं पूर्ण प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस थांबते आणि आपल्या झाडावरची कळा, फळाची कळा पूर्ण सगळी थांबली जाते. त्यामुळं परफेक्ट नियोजन करून घ्या. हो का, ते फुलकळीला पण सुरुवात झालेली आहे. फक्त एकोणीसाव्या दिवशी फुलकळीला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या झाडाची क्वालिटी कशी आहे जरा कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. जरा कमेंट केला तर बरं होईल. तुम्ही वांगी उत्पादक आहे, कुठल्या भागातून काय करता जरा कमेंट करा. कमेंट केलं म्हणजे मला जरा तुम्हाला पुढील माहिती सांगण्यास मजा येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक तर करा कमीत कमी. ए चल चालतं शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो. धन्यवाद. रमन.